नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गणेश चतुर्थी विशेष गणेशाचं सुंदर आणि धडाकेबाज असं भजन आपण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या येणाऱ्या अनेक नवनवीन भजनांची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. तुला खांद्यावर घेईन हार फुलांनी सजवीन, तुला खांद्यावर घेईन हार फुलांनी सजवीन, गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन, गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन, गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन, तुला खांद्यावर घेईन हार फुलांनी सजवीन, तुला खांद्यावर घेईन हार फुलांनी सजवीन, गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन, गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन, गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. तुला घालेल मी स्नान पिवळा पितांबर नेसवीन, तुला घालेल मी स्नान पिवळा पितांबर नेसवीन, नवरत्नांचा मुकुट तुझ्या डोक्यावर चढवीन, नवरत्नांचा मुकुट तुझ्या डोक्यावर चढवीन, नवरत्नांचा मुकुट तुझ्या डोक्यावर चढवीन, गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन, गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन, गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन, तुला खांद्यावर घेईन हार फुलांनी सजवीन, तुला खांद्यावर घेईन हार फुलांनी सजवीन, गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन, गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन, गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन.
लाडू पेढे मोदक पक्वानांनी भरेल ताट, धूप दीप लावून आरती करीन आनंदान. लाडू पेढे मोदक पक्वानांनी भरले ताट, धूप दीप लावून आरती करीन आनंदान. दुर्वा फुले मी वाहीन तुझा गजर करीन, दुर्वा फुले मी वाहीन तुझा गजर करीन. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन, गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन, गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. तुला खांद्यावर घेईन हार फुलांनी सजवीन, तुला खांद्यावर घेईन हार फुलांनी सजवीन. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन, गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. हा केशरी गणपती प्रसन्न मला झाला, या शुभ समयाला मनी आनंद झाला. हा केशरी गणपती प्रसन्न मला झाला, या शुभ समयाला मनी आनंद झाला. दास लोळे चरणावर, दास लोळे चरणावर तुझे गुण मी गाईन, दास लोळे चरणावर तुझे गुण मी गाईन. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन, गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन, गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. तुला खांद्यावर घेईन हार फुलांनी सजवीन, तुला खांद्यावर घेईन हार फुलांनी सजवीन. गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन, गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन, गणराया रे गणपती तुला थाटात मिरवीन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.